माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज भागवत दशमस्कंद कथासार भाग 73 अभिवाचन करते. पुतना वध उर्वरित भाग. ओम नमो वासुदेवाय. ही पुतना कृष्ण मिलनात बाधा उपस्थित करीत असे. ईश्वराचे किती गुण? 6. 6 दोषवाल्या पुतनेला 6व्या दिवसात मारले. पुतनेचे दोष काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर. चला पुढचा भाग ऐकूया. भगवंताचे 6 गुण: ऐश्वर्य, वीर्य, यश, श्री, ज्ञान, वैराग्य. भगवंताच्या प्रत्येक सद्गुणाला आपल्या हृदयात उतरवणारी व्यक्ती दोषरहित होत असते. भगवंताचे नाम तर चिन्मय ध्यान आहे. आपल्याला चिन्मय धामात प्रवेश करायचा आहे. या चिन्मय धामात कसा प्रवेश केला जातो? जो वासनेचा त्याग नाश होतो तेव्हा चिन्मय धामात प्रवेश होऊ शकतो. इंद्रियांना श्रीकृष्ण लीलात रंगून जाऊ द्या. इंद्रियांना परमेश्वराचा सन्मुख करा. गोपी इंद्रियांनी मला पाहू शकल्या पाहिजेत, ऐकू शकल्या पाहिजेत, मनात ठेवू शकल्या पाहिजे. याच हेतूने ही गोकुळातील लीला रचली गेली. भागवतात या पुतना चरित्राशिवाय अन्य कोणत्याही लीलेची फलश्रुती सांगितली गेली नाही. याचा अर्थ असा की एक अज्ञान आणि कामवासना यांना ओळखता आले तरी काही कमी नाही. अज्ञान दूर झाल्यावर गोविंदासी प्रीती जडत असते. गोविंदे लभते रतिम. हा पुतना मोक्ष तर भगवंताची अद्भुत लीला. या लीलेची श्रद्धापूर्वक श्रवण मनन करण्याने श्रीकृष्णविषयक प्रेम उत्पन्न होऊ शकते. या चरित्राच्या चिंतनाची आज्ञा दिली गेली. यशोदा बुद्धी तर नंद जीव होय. बुद्धी आणि जीव एकत्र जर श्रीकृष्णासोबत राहिले तर कोणतीही संकट येणार नाही. बाललीलातीत एक रहस्यमय गोष्ट अशी की नंद आणि यशोदा म्हणजेच जीव आणि बुद्धी जेव्हा जेव्हा गोकुळ सोडून जातात तेव्हा तेव्हा काही ना काही आपत्ती येऊनच जाते. याचा अर्थ असा की जीव ईश्वरापासून दूर गेला की दुःखी होत असतो. यशोदा म्हणजे बुद्धी जेव्हा ईश्वरापासून वेगळे होते, नंद म्हणजे जीव जेव्हा श्रीकृष्णाला विसरून जातो तेव्हा राक्षस येऊन थडकतात. शरीर आणि इंद्रियांना व्यवहारिक कामे तर करावीच लागतात, पण बुद्धी मात्र श्रीकृष्णापासून दूर जाऊ नये. ती पुतना कोण होती? राजा बली आणि राणी विंध्यावतीच्या मुलीचे नाव होते रत्नमाला. जेव्हा भगवान वामन बलीच्या यज्ञात भिक्षा मागण्यास आले होते तेव्हा त्यांचे स्वरूप पाहून रत्नमालेच्या मनात प्रेम उत्पन्न झाले. तिच्या मनात आले की जर हा माझा मुलगा झाला असता तर किती चांगले झाले असते. मी त्याला दूध पाजले असते, धन्य झाले असते. वामनाच्या तेजस्वी स्वरूपास पाहून रत्नमालेच्या हृदयात पुत्रप्रेम उचंबळून आले. परंतु वामनाने बलीची जी दुर्दशा केली ती पाहून त्याच वेळी तिच्या मनात शत्रुभावही जागला आणि तिच्या मनात वामनाला ठार मारण्याची इच्छा उत्पन्न झाली. हा वात्सल्यभाव हे वैर दोघांना सोबत घेऊन रत्नमाला पुढील जन्मी पुतना होऊन आले.
श्रीकृष्णाची लीला निरोध लीला. ज्याच्या मनात निरोध होतो त्याला मुक्ती मिळत असते. जोपर्यंत मनात वासना विरोध असतात तोपर्यंत मनाचा निरोध होणे शक्य नाही. फलतः मुक्ती मिळणे शक्य नाही. श्रीकृष्णाचे दर्शन घेतल्याशिवाय गोपींना चैन पडत नसे. सकाळ होताच त्या कृष्णाच्या दर्शनाला येत असत. यशोदेकडे अगदी सकाळी गोपी आल्या तेव्हा गोपींना म्हणाली, अगं वेड्यांनो, कृष्णाला पाहिल्याशिवाय काय तुम्हाला चैनच पडत नाही का? तो तर झोपला. तुम्ही सर्वजणी इतक्या लवकर का बरे आलात? त्याला पाहायचे असेल तर पाहून घ्या, पण मोठ्याने बोलू नका हा, नाहीतर त्याला जाग येईल. कृष्णाला पाहताच गोपी आनंदी झाल्या. एक म्हणाली, झोपलेला कृष्ण किती सुंदर दिसतोय. दुसरी म्हणाली, अगं त्याचे केस किती काळे भोर. तिसरी म्हणाली, त्याचे पाय किती कोमल. कोणी डोळ्याचे वर्णन करीत होते, कोणी ओठांची लाली दाखवित होते. गोपी याप्रमाणे गोष्टी करीत नव्हत्या, त्या भक्तीच करीत होत्या. गोपी तर भक्ती मार्गाच्या आचार्य होत्या. भक्ती कशी करावी हे गोपींनीच दाखवले. जर भक्तीच करायचे असेल तर भगवंताच्या अंग प्रत्यंगणाचे चिंतन करा. कृष्णाच्या सर्व अवयवांवर दृष्टी स्थिर करणे ही भक्तीच होय. स्वरूपाशक्तीशिवाय भक्ती होऊ शकत नाही. भगवंताचा आकार मनात दृढ झाला, दर्शनात मोठा आनंद होतो. जोपर्यंत भगवंताच्या स्वरूपाची आसक्ती जडत नाही तोपर्यंत संसाराची आसक्ती नष्ट होत नाही. श्रीकृष्णाने आपल्या सौंदर्य तेजाने गोपींची दृष्टी मुरलीच्या मधुर नादाने त्यांचे कान आकर्षित करून घेतले. गोपी कृष्णाच्याच गोष्टी करीत होत्या, कृष्णाच्याच कथा ऐकत होत्या. कृष्ण कथेत कृष्ण लीलेत जगाचा विसर पडतो. भगवान म्हणतात, जी व्यक्ती माझे भजन करते, माझी शेरा करते, तिच्यावर माझे प्रेम जडते. भगवंताला घरात आणून नेहमी उत्सव करीत राहाल तर भगवंत नेहमी तुमच्या घरात राहतील. भगवंत श्रीकृष्ण जर उत्सवप्रिय आहेत, उत्सवाच्या दिवशी मन शक्ती वाणी यांचा सदुपयोग करा. भगवंताचे स्मरणे दिवसभर करीत राहा. भगवंताच्या दिवशी, उत्सवाच्या दिवशी प्रभू प्रेमेत, प्रभू सेवेत देहाचाही विसर पडला पाहिजे. या दिवशी आपल्या डोळ्यातून दोन अश्रू पडले नाहीत तर मग उत्सव करणे व्यर्थ असे समजावे. उत्सवा दिवशी विद्वान, वेदवित, सदाचारी ब्राह्मणांचा सन्मान करा. फक्त नातेवाईकांचा नव्हे तर गरिबाचा जेवू घाला. गरिबांना संतुष्ट केल्याने प्रभू संतुष्ट होता. खऱ्या साधू संन्यासांनाही जेवू घाला, भोजन द्या. स्वतःच उपभोग घेण्याऐवजी आवश्यकता असलेल्या मुलांना काही देऊन पुण्य संपादन करा. उत म्हणजे ईश्वर आणि सम म्हणजे प्राकट्य. याप्रमाणे उत्साहाचा अर्थ झाला ईश्वराचे प्राकट्य. जेव्हा आपल्या हृदयात ईश्वराचे प्राकट्य होत असते तेव्हाच तो उत्सव समजावा. केवळ जिभेचे चोचले पुरविण्यासाठी नव्हे तर परमात्म्याशी ऐक्य पावण्यासाठी उत्सव करावा. उत्सव तर भगवंताशी तल्लीन होण्यासाठी करायचा असतो. यशोदेने आज अंगपरिवर्तन उत्सव करायचे ठरविले. तिला वाटलं की ते चांगलेच झाले. मी दररोज ब्राह्मणाची पूजा करीत असते, पण ज्या गोपगोपींच्या आशीर्वादाने मला पुत्रप्राप्ती झाली त्यांची मला पूजा करायची. यशोदा असं म्हणत होती, नाही, तोवर गरिबांना दान करायचे आहे. प्रत्येक जीव ईश्वराचा पुत्र वंश, पुन्हा जीवाला गरीब म्हटल्याने ईश्वराला वाईट वाटणार नाही का? नम्रतापूर्वक दीन होऊन डोळे लवून दान करावे. घेणारा एक जीव, त्याच्या हृदयातही परमात्म्याचा वास असे समजून दान द्या. याच कारणाने यशोदा दानाची नव्हे पूजेची सन्मानाची गोष्ट बोलते. सहायता ही एक गोष्ट आहे, पूजा ही निराळी गोष्ट. दोघत भावात्मक अंतरम. कृष्णाच्या प्रकट दिनी यशोदा गोपींना फराळ देण्यास गेली होती. त्या दिवशी गोपी म्हणाल्या होत्या की आज तर आम्हाला काही घ्यायचे नाही, कृष्णाला दिले पाहिजे. त्यांनी त्या दिवशी काहीच घेतले नाही. जेथे घेण्याची इच्छा असते तो मोह असतो, जेथे देण्याची इच्छा असते तेथे प्रेम असते. यशोदा म्हणते, मला सर्वच व्रजवासी यांची पूजा करायची. तिने तर गावाला सर्वांना निमंत्रण दिले. नंदही म्हणाला, जे ज्याला द्यायचे असेल ते त्याला निसंकोचपणे द्या, काही कमी नाही. जेव्हापासून कन्हैया घरी आला तेव्हापासून घरात लक्ष्मी कोण ठेवून जातो मला तर कळत नाही बरं. जेव्हा मनुष्य लक्ष्मीचा दुरुपयोग करतो तेव्हा ती निघून जात असते. जीवनात अशी एक वेळ येते की ज्यावेळी भाग्य अनुकूल असते, भाग्योदय होत असते, अशा वेळी मोठ्या प्रेमाने दान करावे. संकोच न ठेवता देत जावे. जे काही द्याल ते दुप्पट होऊन तुमच्याजवळ परत येईल, कधी विसरू नका. जेव्हा भाग्य प्रतिकूल असेल तेव्हा संपत्ती किती राखून ठेवण्याचा प्रयत्न कराल तरी ते काही सर्व निघून जाईल. भाग्य प्रतिकूल झाले तेव्हा धर्मराज दरिद्री झाला होता, त्याला वनात भटकावे लागले. मग सामान्य माणसाची कथा काय? नलराजालाही सर्व काही गमवावे लागले. जे काही मिळेल ते सत्कार्यात खर्च करा, सुपात्राला दान देत चला. आज भाग्य अनुकूल होते म्हणून यशोदा मोकळ्या मनाने दान देऊ लागली. पितांबर, साड्या आणि दागिने यांचे ढीगच्या ढीग लुटू लागली. यशोदेला वाटले की कृष्ण जर झोपेल तर मला चांगल्या रीतीने दान देता येईल, जर तो जागा असेल तर मला त्याला घेऊन बसावे लागेल, मग नोकराच्या हाताने दान द्यावे लागेल. सर्व दानापेक्षा मान दान श्रेष्ठ. तिला वाटत होते की जर कृष्ण जागत राहील तर मी सर्वांचा सन्मान कसे करू? जेव्हा गरीब पवित्र ब्राह्मणांचा सन्मान केला जातो तेव्हा भगवंताला मोठा आनंद होतो. भगवंत जेव्हा संपत्ती देतो तेव्हा अशी आशा करतो की आम्ही दुसऱ्याचे पालन पोषण करावे. कृष्णाचे डोळे तर मिटून घेतले, पण आतून तो जागाच होता. जर माझ्या झोपण्याने माझ्या आईला आनंद होत असेल तर मला निजले पाहिजे. भगवंताला नाटक करण्याची फार सवय, म्हणूनच त्याचे एक नाव नटवर. तो आईला दाखवतो की मी झोपलो आहे. कृष्णाच्या जागी सुषुप्तीच्या विषयात शाकंबर भाष्यात म्हटले गेले की शांकर भाष्यात म्हटले गेले की तसा तर ईश्वर निष्क्रिय आहे, परंतु मायेमुळे त्याच्यावर कर्माचा आरोप केला जातो. ईश्वर तर काही करत नाही हो, पण मायेमुळे त्याच्यावर कर्तृत्वाचा आरोप केला जातो. जेव्हा आम्ही गाडीत बसून जातो तेव्हा म्हणत असतो की अमुक शहर आले, पण थोडा विचार करून पाहिले तर लक्षात येईल की ना कोणते शहर येते ना जाते, गाडीच आम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जात असते. याचप्रमाणे ईश्वर स्वतः कोणतेच कर्म करीत नसतो, तर तो लीला करीत असतो. लीला निस्वार्थ भाव असल्यामुळे आनंदरूप असते. क्रिया व लीला यात अंतर आहे. जिच्यात कर्तृत्वाचा अभिमान, सुखी होण्याची इच्छा आहे ती क्रिया होय, आणि जिच्यात कर्तृत्वाचा अभिमान नसतो, दुसऱ्याला सुखी करण्याची इच्छा असते ती लीला होय. जीव जे जे करतो ती क्रिया होय, ईश्वर जे जे करतो ती लीला होय. या ठिकाणी हा उर्वरित पूतना वधचा भाग संपवूया. पुढील भागामध्ये आपण शकटासुराचा वध व पुढील कथा प्रारंभ करूया. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.